हरकत संदेश पारकर यांनी आपल्या वकिलांमार्फत लेखी हरकत घेतली की समीर नलावडे यांना सिंधुदुर्ग जिल्हा सत्र न्यायालयामध्ये एका खटल्यामध्ये शिक्षा झालेली होती आणि त्यामुळं ते निवडणूक लढवण्यास अपात्र आहेत परंतु आम्ही सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट सादर केलं आणि बॉम्बे हायकोर्टची जजमेंट सादर केली की ज्याच्यामध्ये समीर नलावडे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये सेशन्स कोर्टाच्या निकालाविरुद्ध अपील केलेला आहे आणि त्या अपिलामध्ये उच्च न्यायालयानं सेशन्स कोर्टाची जजमेंट आणि शिक्षा स्थगित केलेली आहे त्यामुळं स्थगित केलेला हुकूम आम्ही हजर केल्यामुळं सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार स्थगिती जर असेल तर निवडणूक लढवता येते आणि त्यामुळं आमचा युक्तिवाद जो आहे तो ग्राह्य धरला आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांनी समीर अलावडे यांचा अर्ज वैध ठरवला हरकत माझ्या अर्जावर घेतली होती पण भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट राजेंद्र रावराने यांनी अतिशय चांगला युक्तिवाद केला आणि काही पॉईंट्स निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले त्याच्यामुळे माझा उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आला लढत चुरशीची प्रत्येक निवडणूक आम्ही सिरियस घेतो कुठची निवडणूक आम्ही आजपर्यंतचा इतिहास आहे दोन हजार आठ पासून आम्ही निवडणूक सिरियस घेतलेली आहे त्याच्यामुळे कुठचीही निवडणूक आम्ही गाफील राहत नाही निवडणूक चुरशीचीच असते आणि त्याच्यामुळे सर्व नव नगरसेवक आमचे नगरसेवकचे उमेदवार माझे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या ताकदीने कायम निवडणुकीला उतरतात